सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहे खाली बिल्डिंगच्या खाली. तर हा पाठीमागे बोर्ड बघू शकता. तर आज आहे गुढीपाडवा. तर सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि हिंदू नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर दीपक आणि मी खाली आलो आहे, बाकीचे लोक अजून आतमध्ये घरी येतात आपापल्या, कधी येतात काय माहिती खाली. आणि ही छोटी, हिचं नाव काय आहे दीपक?
त्रिशा. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय.
त्रिशा. त्रिशा. जॉन सीना कसा करतो? जॉन सीना, जॉन सीना कसा करतो?
जॉन्सना करून दाखव रे. जॉन्सना करून दाखवते बघ.
जॉन सीना कसा करतो? जॉन सीना दाखव करून.
रॉक कसं बोलवतो आणि येस येस.
हा काका तिला WWE शिकवतोय, आतापासूनच प्रॅक्टिस देतोय तिला कसं हे करायचं ते. तर आता बघू, आता आपले सर्व मित्र येतील खाली आणि इथे गुढी आपल्याला उभारायची आहे. तर बघूया. हा बोर्ड आमच्या स्वप्नील घाग यांनी लिहिलेला आहे आणि मस्त अशी पेंटिंग गुढीची काढलेली आहे. आणि हा स्टेज आणि हा बांबू आहे, याच्यावरती गुढी उभी करायची आहे. चला, गुढी उभी करायची तयारी चालू झाली. मंगेश आता बांबू धुवून घेतोय. याच्यावरती आपल्याला गुढी उभी करायची, कपडा पहिला लावून घेऊन मग गुढी उभी करायची. आणि तिकडे साफसफाई करायला सांगितलेली आहे मंगेशनी. आणि आम्ही इथे उभे आहोत, बघतोय आम्ही काय करतोय, व्यवस्थित करतोय का.
हात लावत नाही, फक्त उभे आहे. दम देतो. मी 8 किती 8:15ला आलो, कोण नव्हता. मग याला फोन केला, एवढे लिहिलं बोला.
चला आता गुढी उभारायची आहे. आपला स्वप्नील आलेला आहे, ज्यांनी काल हा बोर्ड लिहिला, आकाश आणि आमचे लाडके मित्र सुनील रोडे, हा दीपक आणि बाकी सगळे तिकडे नाश्ता करतायत. सचिन, हे दोन्ही सचिन आणि मी इथे आहे. चला आता हा सुनील तयारी करतोय आणि मंडळाचा मेन आधारस्तंभ सुनील राणे, सुनील राणे आधारस्तंभ, अध्यक्ष अजून ठरला नाही, सचिन राणे, सॉरी सचिन राणे.
आता गुढीपाडव्याची तयारी चालू आहे. तसेच माझे मित्र आकाश पाटील, तसेच मालिम साहेब, तसेच आमचे अध्यक्ष
मिस्टर राणे,
मिस्टर राणे त्यांचा सुपुत्र. आणि आता आम्ही सगळे जमा झालो आहे.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. नवीन वर्षाच्या
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. SK SK
SK SK Vinod SK.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र. हा सिरियसच आहे, याचा काय विषय.
अरे मेसेज हा कोण आहे? हा Vishal
Vishal Tandale, Vishal Tandale आम्ही भेटलेलो आहे. हे LIC agent, खूप मोठे ब्लॉगर आहेत.
LIC agent.
तुम्ही शेअर करू शकता, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि काढून पण घ्या.
आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच सर्व जमा झालेत.
आणि इकडे दोघं जण आहेत.
आणि इथं राकेश भाऊ बघत आहेत काय करतायत. राकेश भाऊ बोलतात काय करतायत हे सकाळ सकाळी. तर असेच मामा पण बघतायत. मामा तर हात दाखवतात.
टाईप करतोय ते पण टाईप करत सगळ्यांना बोलवत आहे.
हा सिरियस काहीतरी करतोय, काहीतरी टायपिंग करत होता, आता सोडलंय आता टायपिंग त्यांनी. त्याला माहिती पडलंय कॅमेरा आला म्हणून टायपिंग बंद केली त्यांनी, कॅमेरा बघायला लागला. चला थोड्या वेळाने भेटू गुढी उभारल्यावर.
परत तशीच कर आता मागाशी केली
खाली सर कर ना.
भरपूर घे.
चला आता सुनील पूजा करतोय. आता गुढी उभारायची आहे.
नंतर लाल आणि नंतर हे घे. इथं रे, इथं बाजूला. आता हे घे हळद. हा, आता इथं इथे खाली
झालं
कोणाचं मराठी अक्षर चांगलं आहे ना?
वर येणार ते.
इथे बाजूला
अरे ते बघ कानात घालायचं हे लागणार त्याला, स्वस्तिक काढ. इथं
साईडला घाल ना.
एवढे एवढे बाजूला
असं आहे ना,
स्वस्तिक कसं माहिती आहे ना?
तो बघ इथं काढलाय बघ समोर.
कुठे गेला तो त्या कलशवरच बघ.
कुठे? हा मग ते असाच बोलतोय मी, तुम्ही असा उलटा नका दाखवू.
भगवान जरा बडा करेगा.
याला नाही वाटत पूजा करायला, घासतोय बघ कसा.
अरे असं नाही घासायचं, राऊंड मध्ये घासायचं येडे.
अरे हा पण आता घाईत घातला ना बाबा.
आहे आपल्याकडे 5 वाजेपर्यंत.
होय स्वस्तिक काढायचं आहे.
घे घे बरोबर घे आता, घे घेऊन घे घे चालेल.
घे.
टेन्शन घेतोय.
हा बरोबर आहे.
बरोबर काढत होतो, तू मध्ये आड आड हे घातलं.
ते असं हे कर वरती थोडं. बस झालं, दहीहंडी नाही आहे.
बाबू नारळ भिजवून दे ना तो.
नारळ थोडं पाणी लाव.
चला आता पूजा करायची आहे. गुढी आपली उभारलेली आहे इथे.
मानाची
बिल्डिंग नंबर 2, संत नामदेव मित्रमंडळ, मानाची गुढी.
तुझीच घे जरा.
आणि पूजा करताना आपला दादा चंद्रकांत दादा.
सोसायटी बोलला तर राहिला तुझा.
सोसायटी विसरला का?
अरे माझा फोन कुणाकडे आहे रे?
तर आता पूजा झाली की नंतर काय आपल्याला समोसे आहेत ना,
हा शामोशी
समोसे आहेत ना, नंतर समोसे कोणी स्पॉन्सर केलेत? मंगेशने केलेत का समोसे?
मंडल
चला संत नामदेव मित्रमंडळ यांच्यातर्फे.
34 भाऊ, 17 लोक आहे, 3400 जमा होणार आताच काढा गावात.
चला पैशाची चालू झाली इथे वर्गणी. आणि पेढे आलेले आहेत, पेढे.
Multi colour, multi flavour, sorry.
Multi colour.
Different different मोठावाला चांगला.
आणि ज्याच्यात हे पण आणले नाही, ते समोसा आणलेत ना, आणल्याच्या नंतर ते वेफर आणि प्लेटी कुठे आहेत?
प्लेटी नाही, समोसे नाही, फक्त वेफर वाटणार का आपल्याला?
अरे कोण चाललंय समोसा आणायला?
आणि कोणतरी बोललेलं मस्त 1 किलो देणार आहे मिठाई.
कोणतरी ए भावा सगळ्यात मोठा स्कॅम काय होता माहिती आहे? कोणतरी बोललो समोरच्याला स्पॉन्सर आहे आणि आता पळाला.
हॅलो,
चला पूजा चालू आहे आपली. दादा स्टँड आहे पहा.
हे प्लेटी प्लेटी, अरे प्लेटी लागतील. हे विनय विनय, अरे विनोद, हे विनोद, प्लेटी लागतील, प्लेटी.
चला पूजा झालेली आहे. गुढी आपली उभी आहे, उभी राहिलेली आहे आणि पूजा झालेली आहे मस्तपैकी दादाच्या हस्ते. चला हे अजून मला पूजा करायची करून घ्या.
या सर्वांनी घ्या करून.
घंटी वाजव.
चला, आकाश पूजा करतोय आणि आता आपल्या स्पीकरवरती पोवाडा पण लागलेला आहे आणि इथे सगळे आपले माणसं आलेले आहेत. पोवाडा पण लागलेला आहे आणि इथे सगळे आपले माणसं आलेले आहेत. चला, मंडळाचे खजिनदार. हे बंद कर सांगा. सचिन, सचिन. चला. चला, आता स्वप्नील पूजा करतोय. ज्यांनी काल बोर्ड लिहिला होता तो स्वप्नील घाट. मस्त चित्र काढलेलं आहे त्यांनी गुढीचं. हो, एक नंबर.
घंटी पण आला तो.
<laughs> आवाज आला घंटीचा, मस्त.
घरी होती ब्लॉग मध्ये दिसतंय. हा, ब्लॉग मध्ये दिसतंय.
तिकडून नवीन नवीन ब्लॉगर जन्म घेतोय.
चॅनलचं नाव आबडधोबड चॅनल.
नवीन नवीन ब्लॉगर जन्म घेतोय.
है ना सुन्या?
कॅमेरा बघ ना कसा मारतोय.
है ना सुन्या?
नवीन नवीन ब्लॉगर जन्म घेतोय. कॅमेरा बघ ना कसा मारतोय, कसा कसा.
काय केलं? कसं केलं?
कसं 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 कसं.
लाईक करा, शेअर करा.
चॅनलचं नाव आबडधोबड.
चॅनलचं नाव आहे, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
चॅनलचं नाव आबडधोबड.
चॅनलचं नाव आहे विशाल ब्लॉगिंग. विशाल ब्लॉगिंग. बाबा, लय मेहनत केली तुझ्या ब्लॉगसाठी लय मेहनत केली.
हे काय काय काय, परत बोल.
हे भाई, कोण बोललो मी त्यांच्या ग्रुपमध्ये? कोण बोललो कोण? अरे काही भाई, काही आहे भाई.
हाय तो, हाय तो, हाय तो.
या लोकांनी माझ्या नावाचे हाईप बनवले, हाईप. आणि माझ्या नावाचे हाईप बनवतात हे लोक. आणि आता आलेले आहेत असंच आमचे.
थांब थांब.
ए, तुझं नाव काय?
हे राहू दे, थांब, पूजा सगळ्यांची होते.
राहुल. आता राहुल पूजा करत आहे.
नाही, पूजांची पूजा होते, सगळ्यांची पूजा होते पहिला. आणि असेच आलेले आहेत आमच्या मंडळाचे अध्यक्ष.
अध्यक्ष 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 अध्यक्ष, आवाज घुमतोय, आवाज घुमतोय, आवाज घुमतोय.
अध्यक्ष अध्यक्ष आलेले आहेत. तसेच
अध्यक्ष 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 अध्यक्ष, आवाज घुमतोय, आवाज घुमतोय, आवाज घुमतोय.
अध्यक्ष आलेले आहेत. तसेच
अरे उलटा डावरा.
अहो, ब्लॉग मध्ये दिसतंय, नका काढू पेढे असे.
हे बाबा, असं हे नका करू रे.
हे लाच हसतील लोक, ते काय करतात हे लोक. पूर्ण बॉक्स ठेवायचा असं तुम्ही आपण नंतर काढू शकतो ना.
हे JSW
हे थांब थांब.
चेअरमन,
JSW
कंपनीचे धडाडीचे चेअरमॅन पूजा करत आहेत.
खाली नवीन बिल्डिंगचे मंडळाचे, बिल्डिंगच्या मंडळाचे अध्यक्ष सचिन शिंदे साहेब आणि या गुढीची पूजा होत आहे.
कोण आहे?
अरे अरे, एक मिनिट थांब, माझा
आता पूजा केलेली आहे, संध्याकाळी गुढी उतरवायची आहे.
आधी व्हिडिओ तर होते, मग तो उतरा ना बॉक्स. जरा पूजाला दिसायला पाहिजे ना यार.
सचिनाच्या व्हिडिओ मध्ये आला तो ब्लॉग मध्ये.
घे नीट घ्या.
आपले मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते सुनील रोडे साहेब, धडाडीचा कार्यकर्ता आहे बाबा. बाबा, पूजा पूजा मोठी असते.
बिल्डिंग तर चांगलं होते रे महाराजा.
होय महाराजा. चला, हा बाकी अजून. ये. चला, आपल्या बिल्डिंगच्या महिला सुद्धा आलेल्या आहेत, पूजा करतायत.
ती जरा बिल्डिंग जरा अजून 56 माल्याची होते, वरची जरा फोकस कर.
आणि हे बाजूला कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे.
मी अशी पूजा केलेली.
ही आमची बिल्डिंग 22 माळ्याची आहे आणि ही ती आता 26 माळ्याची बनते आणि प्रायव्हेट बिल्डिंग. आणि आपल्या महिला आलेल्या आहेत आणि तिथे आपला दादा साईंची पूजा करताना.
आवाज
सगळ्यांनी पूजा केली. इकडे बघ, इकडे बघ.
येते येते, पूर्ण येते, वन मधनं पूर्ण येते.
ए दीपक,
हा, उभा उभा काढ, उभा काढ, वन मध्ये सगळे येतं.
आता सर्व जमा झालेत. गुढीपाडवा तर आम्ही सण खूप चांगला साजरा केलेला आहे आणि सर्वजण आलेत.
मागून दे ना आता, मागून कोणतरी काढ.
नवीन वर्षाला नवीन सगळेजण आलेले आहेत. खूप जण जमा झाले, खूप आलेत. सपोर्ट खूप चांगला आहे सर्वांचा.
अरे इकडे दाखव.
आणि अच्छा, सगळे बोलतायत.
काय दिसत.
चला, आपले धडाडीचे कार्यकर्ते मंगेश आणि या मित्राचं नाव काय, समोसे घेऊन आलेले आहेत आणि स्वतःच्या स्वतःच्या हाताने बनवून आणलेले आहे मंगेशनी.
अरे कहना क्या चाहते हो?
तर त्यांचा फोटो काढण्यात यावा. जॉर्डन, जॉर्डन टी शर्टच्या पाठी लिहिलं आहे जॉर्डन. चला, आपला नाश्ता आलेला आहे पोहे आणि हे काय समोसे. सगळ्या आपल्या मित्रमंडळींना समोसे आणि पोहे. पोहे मामांतर्फे आहेत ना मामा? अशा मंडळाचेच आहेत, मंडळाने दिलेले मला पोहे. तर मित्रांनो, संध्याकाळचे 5:30 वाजलेत, मी खाली आलो आहे.
येड्या, काहीतरी बार्गेनिंग पोहे बरं भाऊ, पोहे दिले.
आता आपल्याला गुढी जी आहे उभारलेली ती आता आपल्याला उतरवायची आहेत.
अरे ते नाही बोलत आहे हे आपण त्याला बोललो मामांना बोललो 12 प्लेटच बोललेलो.
तर त्याच्यामध्ये आपले दोन मित्र इथे आणि हा सकाळी नव्हता आला, सकाळी बिना आंघोळीचा खाली आला होता आणि आता आंघोळ वगैरे करून गुढी उतरवण्यासाठी आलेला आहे, चमकून आलाय हा.
मामाने सगळ्यांना वाटलं काय
तर गुढी उतरवण्यासाठी आलेला आहे आणि ग्रुपमध्ये मेसेज टाकतो, लवकर खाली या, लवकर खाली या.
मग बंडल काय करणार? सगळ्यांनाच बिचारा कचरा बिचरावाल्यांना पोहे, आपण समोसे आणलेले सगळ्यांना.
पण सकाळी कुठे आलास तू?
मग 12च प्लेट सांगितलेलं पप्पांना, पप्पांनी सगळ्यात बनवलं वाटलं आता करणार काय.
तर चला आता गुढी उतरून घेऊया थोड्या वेळात. आपली सर्व मुलं येतील खाली, आली की लगेच उतरून घेऊया.
ठीक आहे, तर 500 रुपये
कसा फुटला उभा आडवा सगळा चारी बाजूनी फुटला, अडकला ते.
कुठलं लेटर होतं?
एक लेटर आता महिना लावला त्याने.
नाही, ते नवीन बनवला.
चला सगळ्यांनी पाया पडून घ्या.
सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होऊ दे रे, सुख शांती लाभो हो महाराजा, हो महाराजा.
महाराजा
बिल्डिंगच्या लिफ्ट आणि पाण्याची सुविधा पूर्ण होऊ दे रे महाराजा.
होय महाराजा,
कोण लिफ्ट मध्ये अडकू नको दे बाबा,
लिफ्ट मध्ये कोण अडकू दे रे बाबा, अडकू
अडकू दे रे बाबा तुझ्या
तू देऊ नको रे बाबा.
नाही दे रे बाबा.
हा,
आणि पार्किंग लावू दे रे बाबा.
पार्किंग बिर्किंग सगळं नीट होऊ दे आणि सगळ्यांचं घर बीर सगळ्यांचं नीट चालू दे, सगळ्यांना सुख शांती लाभू दे.
बाकीच्या बी तीन बिल्डिंग लवकर भरू दे.
आणि तसंच बिल्डिंगची पोरं हसत असंच खेळत राहते आणि चुकला बिकला असेल कुणाचं तर सगळ्यांना पोटात घालून दे आणि खुशी खुशी हो महाराजा.
होय महाराजा.
चला दे आता पैसे दे त्याला.
चला आता गुढी उतरवायचे.
टाकू नको व्हिडिओ नको.
चला आता गुढी उतरवतोय आम्ही.
दोन तीन पण लावून लावून
असती.
काय, आम्ही वेळेवर काम करतो. 6 वाजायला 2 मिनिटं बाकी आहेत.
चला गुढी उतरवलेली आहे आणि कार्यक्रम आपला एकदम सुंदर असा राहिला आहे.
वरती गेलो परत. गाडीची चावी राहिली.
आपण बोललो ना 5, 5:30ला जमून सहाला.
चला आता गुढी उतरवल्यानंतरचा नाश्ता, वेफर जे सकाळी राहिले खायचे. आणि आता उद्याचा बॅनर आम्ही लावत होतो तिथे बोर्डावरती ईदचा. उद्याच्या प्रोग्रामचा बॅनर लागलेला आहे इथे. हे आज सगळं निघेल. हा उद्याचा प्रोग्रामचा बॅनर. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे आम्ही पहिलेच वर्ष होतं आमचं, आम्ही छोटासा प्रयत्न केला चांगला करण्याचा. आता पुढच्या वर्षी अजून चांगलं करू आणि असेच आपल्याला प्रोग्राम अजून चांगले करायचे आहेत. काय वाटतं सुनील?
शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, आमचं चॅनल पाहत राहा आणि विसरू नका आमच्या चॅनलवर येताना.
चांगलं आहे मग.
सचिन, काय सांगशील आजच्या प्रोग्रामबद्दल?
एकदम एक्सलंट, मस्त झाला, छान झाला. सर्वांचा असा सपोर्ट असला की अजून पुढच्या वर्षी अजून मोठ्याने करू आणि चांगला करू.
हां दीपक
सबका साथ सबका विकास.
और अनिल भाई, तू आता आला संध्याकाळी, तुला काय वाटतं आम्ही जे करतो तुला काय वाटतंय, कसं वाटतंय?
आज 200 दे मग सांग.
अरे हा मुका आहे.
मग काय, एक नंबर भावा, एक नंबर. जर तुमच्या सगळ्यांचं असंच सहकार्य असलं तर असेच प्रोग्राम आपण वर्षभर राबवणार.
हां चला, असेच प्रोग्राम आपले होत राहतील. आता हा उद्याचा प्रोग्राम आहे, तर व्हिडिओ बघत राहा अशीच. कशी वाटली ते नक्की सांगा.